21 तारखेपर्यंत पाऊस राहणार, म्हणजे 20 पर्यंत राहणार आहे.
हं.
21 तारखेला काय होणार आहे, मग सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, सांगली जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या भागामध्ये काय होईल, अकोला, अमरावती, बुलढाणा या पट्ट्यामध्ये ना 21, 22, 23, 24, 25 पर्यंत काय करा, शेतीची कामं करून घ्या.
हं. हं. हो. हं.
आणि जिथं शेतामध्ये जर पाणी साचलं असेल तर समजा कापूस असो, सोयाबीन असो, त्याच्यानंतर एखादा समजा बाग असली तर त्याच्यात सुपर फॉस्फेट फेका म्हणा पाण्यामध्ये.
हो. हं. हो.
काय होतं, ते सुपर फॉस्फेट टाकल्याने ती झाडं मरणार नाही.
हं.
तर आणि कापसावाले शेतकरी जर ओंबळत असेल, समजा झाडं जास्त पाऊस का झाला की ओंबळते, तर त्यांना मग आता म्हणजे हुमिक ते टाकण्यापेक्षा काय करा, त्याच्या बुडाला नुसता पाय दिला ना, मग ते मर थांबून जाते ती.
हां. हं.
उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक म्हणजे एक अंदाज सतर्कतेचा द्या, कारण 21-22 तारखेपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर पारोळा, ही म्हणजे सगळ्या भागामध्ये ना 22 तारखेपर्यंत मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम असा पाऊस पडणार आहे.
हं.
आणि शेतकऱ्याला म्हणा आणखीन 4 दिवस पावसाचेच आहेत म्हणून.
हो.
आणखीन फक्त काय होणार आहे, सकाळी 10 वाजल्यापासून तर 2-2:30 पर्यंत थोडं ऊन पडेल.
हं.
पुन्हा काही ठिकाणी काय होईल, काही जिल्ह्यात रात्रीच्या दुपारनंतर पाऊस सुरू होईल, काही जिल्ह्यात रात्रीच्याला होईल आणि काही जिल्ह्यात पहाटे पहाटे सुरू होईल.